उद्या pune मेट्रोची सेवा दुपारपर्यंत बंद राहणार आहे. धुलीवंदनामुळे सकाळी 6 ते दुपारी 3 या कालावधीमध्ये मेट्रो बंद राहणार आहे. धावत्या रेल्वे गाड्यावर रंगाने भरलेले फुगे फेकल्यास कारवाईचा इशारा आता देण्यात आला आहे. धावत्या रेल्वेवर रंगाचे फुगे फेकल्यास कारवाई होणार आहे. धुलीवंदनाच्या निमित्ताने लोहमार्ग पोलिसांनी बंदोबस्त सुद्धा वाढवलेला आहे. उद्याचा महत्त्वाचा दिवस आणि या धुलीवंदनाच्या दिवशी मेट्रो मात्र सकाळच्या वेळी बंद असणार आहे. दुपारी 3 पर्यंत मेट्रो बंद ठेवण्यात येणार आहे. धुलीवंदनामुळे सकाळी 6 ते दुपारी 3 या कालावधीमध्ये ही मेट्रो बंद राहणार आहे. त्यामध्ये काही महत्त्वाचे नियम सुद्धा यंदा असणार आहेत. धावत्या रेल्वे गाड्यावर रंगाने भरलेले फुगे फेकल्यास कारवाईचा इशारा आता देण्यात आला. धावत्या रेल्वेवर रंगाचे फुगे फेकल्यास सुद्धा कारवाई होणार आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पुण्याहून बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले आहेत. बालाजी, धुलीवंदनाचा दिवस आहे, उत्साह शिगेला पोहोचलाय, मात्र या संदर्भात काही महत्त्वाचे नियम सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. धुलीवंदनाच्या निमित्ताने लोहमार्ग पोलिसांनी बंदोबस्त सुद्धा वाढवलाय. काय ही संपूर्ण नवीन माहिती?
करण, उद्या मेट्रो जे आहे ते धुलीवंदनानिमित्त सकाळी 6 ते दुपारी 3 वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय मेट्रो प्रशासनानं घेतलाय. त्यामुळे पुणेकरांना आवाहन करण्यात आलंय की जर तुम्ही या वेळेत प्रवास करणार असाल तर शक्यतो प्रवास टाळावा. दुपारी 3 नंतर जे आहे ते मेट्रो रात्री 11 पर्यंत पूर्ववत सुरू होणार आहे. मात्र धुलीवंदनामुळे हा जो ब्रेक आहे तो ब्रेक घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर लोहमार्ग पोलिसांकडून सुद्धा काही सूचना दिलेल्या आहेत. रेल्वे मार्गालगतच्या वस्त्यामधून धुलीवंदना दिवशी उत्साहामध्ये काही लोकांकडून रंगाचे फुगे जे आहेत ते गाड्यावर फेकले जातात आणि त्याचा परिणाम प्रवाशावर, रेल्वेवर होतो. त्यामुळे त्याची खबरदारी म्हणून थेट कारवाईचा इशारा जो आहे तो pune लोहमार्ग पोलिसांनी दिलेला आहे आणि तशा पद्धतीने बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी कारवाई होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्षता घेऊन आनंद आणि उत्साह साजरा करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
नक्कीच बालाजी, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.